नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाअंतर्गत saral seva bharti प्रक्रिया राबवण्यासाठीच्या हालचालींना वेग आला असून पाहू शकता हालचाली सुरू झाल्या असून या अंतर्गत ज्या रिक्त जागा आहेत सगळ्या आरोग्य विभागाअंतर्गत रिक्त पदांची माहिती ही मागवण्यात आली आहे. या संदर्भातलं परिपत्रक आपल्याकडे प्राप्त झालं आहे, आपल्या हाती लागलेलं आहे. डिटेलमध्ये आपण चेक करणार आहोत की या परिपत्रकामध्ये काय आहे आणि कोणत्या नमुन्यामध्ये रिक्त पदांची आराखडा जो आहे ऑगस्ट 2025 पर्यंत हा मागवण्यात आला आहे. याचाच अर्थ पाहू शकता लवकरच आरोग्य विभागामध्ये MPW असेल, त्याचबरोबर आरोग्य सेवक असेल, त्याच्यानंतर नर्स आहे, परिचारिका, फार्मासिस्ट म्हणजे औषध निर्माण अधिकारी अशी जी विविध पदे आहेत ही भरली जातील. त्याचबरोबर अगोदरची जी आरोग्यसेवक पद आरोग्य विभागाची जी पदभरती प्रक्रिया झाली होती त्याचीसुद्धा जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी होती याची कालमर्यादा वाढवण्यात आली होती, ती सुद्धा संपत आहे. याचाच अर्थ लवकरच नवीन पदभरती प्रक्रिया येऊ शकते. तर नक्की काय अपडेट आहे ही पहिल्यांदा डिटेलमध्ये पाहून घेऊयात. एकूण 800पेक्षा 800-900पेक्षा जास्त जागा, कदाचित त्यापेक्षा जास्त जागा या असू शकतात. तर पाहू शकता आयुष आरोग्य सेवा संचालनालय यांच्या अंतर्गत हे परिपत्रक आहे. अतितात्काळ म्हणजे खूपच महत्त्वाचं परिपत्रक 16 सप्टेंबर म्हणजे कालची तारीख आहे. पाहू शकता मनुष्यबळ माहिती म्हणजे ह्युमन रिसोर्ससाठीची म्हणजे रिक्त पदांसाठीची ही माहिती. आता हे पत्र कुणाला लिहिलेलं आहे पाहू शकता, उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ सर्व, जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय सर्व, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सर्व, त्याचबरोबर मुख्य आरोग्य अधिकारी आहेत जे महानगरपालिका म्हणजे सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषद, सर्व जिल्हा रुग्णालय जे आहेत जिल्ह्याच्या ठिकाणाचे महत्त्वाचे जिल्हा रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल आणि आरोग्य सेवा परिमंडळ म्हणजे या सगळ्या ठिकाणी ही पदभरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते आणि त्यासाठीच्या रिक्त जागाचा आराखडा जो आहे हा मागवण्यात आला आहे. विषय पाहू शकता, केंद्र आणि राज्य शासनाकडून प्राप्त संदर्भावर आवश्यक ती कारवाई करण्याबाबत अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचं परिपत्रक आहे. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की शासनास विभागांतर्गत नियमित सेवेतील MPW multipurpose health worker female आणि मेल, त्याचबरोबर स्टाफ नर्स, लॅब टेक्निशियन आहे, फार्मासिस्ट, त्याचबरोबर MO, MBBS, clinical specialist या संवर्गातील मंजूर भरलेल्या रिक्त पदांची माहिती माहे ऑगस्ट 2025 पर्यंतची माहिती अद्ययावत करून उपसंचालक आरोग्यसेवा परिमंडळ यांच्या स्वाक्षरीने पाठवण्यात यावी. आता यासाठी कोणता जो नमुना आहे हा नमुनासुद्धा यामध्ये दर्शवण्यात आला आहे, देण्यात आला आहे. पाहू शकता इथे म्हटलंय पूर्णपणे जी पदे आहेत MPW mail याच्यासाठी सँक्शन म्हणजे मंजूर पदे इन प्लेस म्हणजे आता सध्या कार्यरत पदे, रिक्त पदे किती आहेत आणि वॅकन्सी पर्सेंटेज म्हणजे रिक्त पदांची जी पर्सेंटेज आहे, टक्केवारी, ही माहिती यामध्ये सांगण्यात आली आहे. रेग्युलर, त्याच्यामध्ये रेग्युलर म्हणजे जी आता भरली झालेली नियमित पदे आहेत आणि बाह्य स्रोत जो आहे कंत्राटी पद्धतीने भरली जातात याचीसुद्धा आकडेवारी मागवण्यात आली आहे. म्हणजे खूप जास्त मोठ्या प्रमाणावर हे रिक्त पदे असणार आहेत आणि याची आकडेवारी लवकरच अशाच पद्धतीचं परिपत्रक जे आहे शासनाकडून उपलब्ध होईल आणि रिक्त पदांचा आराखडा पूर्णपणे डिटेलमध्ये प्राप्त झाल्यानंतरनं त्याला पुढे शासकीय मंजुरी प्राप्त होईल आणि त्यानंतरनं पदभरती प्रक्रिया जाहिरात येऊ शकते. तर महत्त्वाचे अपडेट म्हणजे आरोग्य सेवकासाठी आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्य विभागाची मेगा पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची कार्यवाही ज्या हालचाली आहेत या सुरू झाल्या असून ही जी विविध पदे आहेत, हेल्थ वर्कर आपण पाहिलं, आरोग्यसेवक MPW, त्याचबरोबर स्टाफ नर्स, ही सगळी जी पदे आहेत, लॅब टेक्निशियन असेल तर यामध्ये सर्व परिमंडळ जे आहेत, विभागीय कार्यालय, त्याच्यानंतर सर्व जिल्हा व्यवस्थापक, महानगरपालिका आहेत, जिल्हा, जिल्हा परिषद यांच्या अंतर्गत जी काही पदे असतील रिक्त, जिल्हा परिषद सिव्हिल हॉस्पिटल असेल तर या ठिकाणाची माहिती ही पाठवली जाईल. आणि यानंतर पाहू शकता रिक्त होणारी पदे असतात प्रतिनियुक्त, याच्यामध्ये पाहू शकता पदनियुक्तीने सेवा ज्येष्ठता असेल, पदनियुक्तीने जी रिक्त होतात पदे त्याचीसुद्धा माहिती मागवण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आरोग्य विभागाअंतर्गत आपल्याकडे प्राप्त झाली आहे. लवकरच या अंतर्गत पाहू शकता रिक्त पदे किती असतील, टोटल एकूण आकडेवारी आपल्याकडे प्राप्त होईल आणि यासाठी आपण RTI माहितीचा अधिकाराचा अर्जसुद्धा भरणार आहोत की एकूण आरोग्य विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत याची आकडेवारी उपलब्ध झाल्यानंतर सुद्धा आपण एक व्हिडिओ जो आहे अपडेट संदर्भात घेणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.